Samarth Ramdas Swami Maharaj कृत श्रीमद Dasbodh, Dashak तिसरा, Samas चौथा, स्वगुणपरीक्षा. श्रीराम. लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली. बापुडी भिकेसी लागली, काही खाया मिळेना. लेकुरे खेळती धाकुटी, एके रांगती एके पोटी. ऐसी घरभरी झाली दाटी, कन्या आणि पुत्रांची श्रीराम. दिवसेंदिवस खर्च वाढला, यावा होता तो खुंटोन गेला. कन्या उपवरी झाल्या त्याला, उजवावया द्रव्य नाही श्रीराम. माय बापे होते संपन्न, त्यांचे उदंड होते धन. तेने करिता प्रतिष्ठा, मन जने झाला होता श्रीराम. भरम आहे लोकाचारी, पहिली नांदणूक नाही घरी. दिवसेंदिवस अभ्यांतरी दरिद्र आले श्रीराम. ऐसी घरवात वाढली, खाती तोंडे मिळाली. तेने प्राणियास लागली काळजी उद्वेगाची श्रीराम. कन्या उपवरी झाल्या, पुत्रास नोवऱ्या आल्या. आता उजवणी केल्या पाहिजेत की श्रीराम. जरी मुले तैसीच राहिली, तरी पुन्हा लोकलाज झाली. म्हणती कास याव्याली जन्मदारिद्रे श्रीराम. ऐसी लोकलाज होईल, वडिलांचे नाव जाईल. आता ऋण कोण देईल लग्नापुरते श्रीराम. मागे ऋण ज्याचे घेतले, त्याचे परतोन नाही दिले. ऐसे आभाळ कोसळले उद्वेगाचे श्रीराम. आपण खातो अन्नासी, अन्न खाते आपणासी. सर्व काळ मानसी आता चिंता तुर श्रीराम. पती अवधीच मोडली, वस्त भाव गहाण पडिली. आहा देवा वेळ आली आता दिवाळ्याची श्रीराम. काही केला तडा मोडा, विकिला घरीचा पाडा रेडा. काही पैका रोकडा कळांतरे वर्तला श्रीराम.
कळांतरे करतला श्रीराम. ऐसे ऋण घेतले, लौकिकी दंभ केले, सकळ म्हणती नाव राहिले वडिलांचे श्रीराम. ऐसे ऋण उदंड झाले, ऋणायती वेढून घेतले, मग प्रयाण आरंभिले विदेशाप्रती श्रीराम. दोन्ही वरुषे बुडी मारिली, नीच सेवा अंगीकारिली, शरीरे आपदा भोगिली अतिशये श्री श्रीराम. काही मेळविले विदेशी, जीव लागला मनुष्यापासी, मग पुसोनिया स्वामीसी मुरडता झाला श्रीराम. तव ते अत्यंत पिडावली, वाट पाहात बैसली, म्हणती दिवस गती का लागली, काय करणे देवा श्रीराम. आता आम्ही काय खावे, किती उपवासी मरावे, ऐसियाचे संगती सदैवे, कापा घेतले आम्हासी श्रीराम. ऐसे आपुले सुख पाहती, परी त्याचे दुःख नेनती, आणि शक्ती गेली अंती, कोणीच कामा न येती श्रीराम. असो ऐसी वाट पाहता, दृष्टी देखिलावचिता, मुले धावती ताता भागलास म्हणून श्रीराम. श्री देखोन आनंदली, मने आमुची दैन्ये फिटली, तव येरे दिधली गाठोडी हाती, सकळास आनंद झाला, म्हणती आमुचा वडील आला, तेने तरी आम्हाला अंग्या टोप्या आणल्या श्रीराम. ऐसा आनंदचारी दिवस, सवेच मांडले कुसमुस, म्हणती हे गेली आम्हास, पुन्हा आपदा लाग-, लागती श्रीराम. म्हणून आणले ते असावे, येणे मागुते विदेशास जावे, आम्ही हे खाऊन तो यावे, द्रव्य मेळवून श्रीराम. ऐसी वासना सकळांची, अवघी सोयरी सुखाची, श्री अत्यंत प्रीतीची, तुही सुखाच लागली श्रीराम. विदेशी बहु दगदला, विश्रांती घ्यावया आला, श्वासही नाही टाकीला, तो जाणे ओढवले श्रीराम. पुढे अपेक्षा जैसी यांची, केली विवंचना मुहूर्ताची, वृत्ती गुंतली तयाची, जा जाता प्रशस्त न वाटे श्रीराम.
माया मात्रा सिद्ध केली, काही सामग्री बांधली, लेकुरे दृष्टीस पाहिली, मार्गस्थ झाला श्रीराम. स्त्रियेस अवलोकिले, वियोगे दुःख बहुत वाटले, प्रारब्ध सूत्र तुकले ऋणानुबंधाचे श्रीराम. कंठ सद्गदित झाला, न संवरेच गहिवरला, लेकुरा आणि पित्याला तडातोडी झाली श्रीराम. जरी ऋणानुबंध असेल तरी मागुती भेटी होईल, नाही तरी संगती पुरेल, येची भेटीने तुमची श्रीराम. ऐसे बोलोन स्वार होये, मागुता फिर फिरो पाहे, वियोग दुःख न साहे, परंतु काही न चले श्रीराम. आपुला गाव राहिला मागे, चित्त भ्रमले संसार उद्वेगे, दुखवला प्रपंच संगे, अभिमानास्तव श्रीराम. ते समयी माता आठवली, म्हणे धन्य धन्य ते माऊली, मज कारणे बहुत कष्टली, परिमी नेनेची मूर्ख श्रीराम. आजी जरी ते असती, तरी मजला कदा न विशंभती, वियोग होता क्रंदती, ते पोटागी वेगळीच, पुत्र वैभवहीन भिकारी, माता तैसाची अंगीकारी, दगदगला देखोनी अंतरी, त्याच्या दुःखे दुखवे श्रीराम. प्रपंच विचारे पाहता, हे सकळ जोडे न जोडे माता, हे शरीर जय करिता निर्माण झाले श्रीराम. लाव तरी ते माया, काय कराविया सहस्र जाया, परी भुलोन गेलो वाया, मकर ध्वजाचे नि श्रीराम. या एका कामा कारणे, जीव लगासी द्वंद्व घेणे, सखी तीच पिसुने, ऐसी वाटती श्रीराम. म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे माय बापाचे भजन करीती न करीती मन, निष्ठुर जीव लगासी श्रीराम. संगती श्री बाळकाची, आहे साठी जन्माची, परी माय बापी कैची मिळतील पुढे श्रीराम. ऐसे पूर्वी होते ऐकिले, परी ते समयी नाही कळले, मन हे बुडोन गेले रत्ती सुखाचा डोही श्रीराम. हे सखी वाटती परी पिसुने, मिळाली वैभवा कारणे, रिते जाताला जिरवाणी अत्यंत वाटे श्रीराम. आता भलतैसे करावे, परी द्रव्य मिळवून न्यावे, तरी ते जाता स्वभावे दुःख आहे श्रीराम. ऐसी व्यवध व्यवर्धना करी दुःख वाटले अंतरी, चिंतेची महापुरी बुडोन गेला श्रीराम. ऐसा हा देह आपुला असताच पराधीन केला, ईश्वरी कानकोंडा झाला कुटुंब काबाडी श्रीराम. या एका कामासाठी जन्म गेला आटाआटी, वय वेचल्या शेवटी एकलीच जावे श्रीराम. ऐसे ऐसा मनी प्रस्तावला ऐसा मनी प्रस्तावला, क्षण एक उदास झाला, सवेची प्राणी झळंबला माया जाळे श्रीराम. कन्या पुत्रे आठवली मनी हुनी क्षिती वाटली, मने लेकुरे अंतरली माझी मज श्रीराम. मागील दुःख आठवले जे जे होते प्राप्त झाले, मग रुदन आरंभिले दीर्घस्वरे श्रीराम. अरण्य रुदन करिता कोणी नाही बुझाविता, मग होय विचारिता आपुले मने श्रीराम. आता कासया रडावे प्राप्त होते ते भोगावे, ऐसे बोलोन या जीवे धारिष्ट केले श्रीराम. ऐसा दुःखे दगदगला मग विदेशाप्रती गेला, पुढे प्रसंग वर्तला तो सावध ऐका श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे स्वगुणपरीक्षा नाम Samas चौथा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. samarth ramdas swami महाराज की जय. जय जय रघुवीर samarth.